Shahapur तालुक्यातल्या भातसई या ठिकाणी असलेल्या Shrushti Farmhouse या ठिकाणी सुमारे 150 ते 200 लोक अडकलेत. पिकनिकसाठी गेलेले पर्यटक आता अडकून पडलेत. एनडीआरएफचं पथक आता घटनास्थळी दाखल झाले आणि पर्यटकांच्या बचावासाठी एनडीआरएफ कडून सध्या प्रयत्न केले जात आहेत. कालपासून Shahapur मध्ये संततधार पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसामुळेच भातसई या ठिकाणी असलेल्या Shrushti Farmhouse या ठिकाणी सुमारे 150 ते 200 लोक अडकल्याची माहिती आहे. पिकनिकसाठी हे पर्यटक इथे आले होते आणि तिथेच अडकून पडले. एनडीआरएफचं पथक आता घटनास्थळी दाखल झालं असून सध्या बचाव कार्य केले जात आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून. चंद्रशेखर, सध्याची परिस्थिती काय, काय ताजे अपडेट्स?
सध्या एनडीआरएफची टीम कडून बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत 40 ते 50 पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आलेलं आहे. काल रात्रीपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भातसा जी नदी आहे तिला पूर आला आणि या भातसा नदीच्या बाजूला भातसई इथे या गाव आहे, याच्या बाजूला हे Shrushti Farmhouse आहे आणि दरवर्षी पर्यटक या पावसाळ्यात या पावसाळी सहलीसाठी येथे येत असतात. 150 ते 200 पर्यटक हे कालपासून या ठिकाणी आले होते, शनिवार आणि रविवार असल्यामुळे. मात्र अचानक पाण्याची परिस्थिती ही पूर परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे हे सर्व पर्यटक अडकून पडले होते. एनडीआरएफची टीम दाखल झाली आणि आता या सर्व पर्यटकांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
धन्यवाद चंद्रशेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पर्यटकांना आता सुखरूप बाहेर काढण्याचं काम एनडीआरएफच्या पथकाकडून केलं जात आहे. हे 150 ते 200 लोक पिकनिकसाठी त्या ठिकाणी आले होते आणि संततधार पावसामुळे त्या फार्म हाऊसवरच अडकून पडले होते.
Zee 24 Taas.